आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network Maharashtra police news चोवीस. नगर परिषद निवडणुकीतील यशानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तयारीला वेग आला असून धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यात भैरवनाथ शुगर संचालित नरसिंह साखर कारखान्याच्या परिसरात शिवसेना शिंदे गटाचा भव्य संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्यात माजी मंत्री आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी उपस्थित शिवसैनिकांशी संवाद साधत विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. गेल्या अडीच वर्षात भूमपरंडा आणि वाशी तालुक्यात विकासाचा डोंगर उभा केला असून हजारो कोटींच्या निधीतून रस्ते, पाणीपुरवठा आणि आरोग्य सुविधा मजबूत केल्याचा दावा त्यांनी केला. महिलांच्या स्वावलंबनासाठी क्रांती महिला उद्योग समूह आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्याचे सांगत प्रत्येक शिवसैनिक व नागरिकाच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची ग्वाही त्यांनी दिली. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांत भगवा अधिक तेजाने फडकवण्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे.
माझे आमदार, विचार करायची गोष्ट आहे. एक नगराध्यक्ष, मला तुम्हाला एका नगराध्यक्षाला एवढं करावं लागतंय, मग माझा नादच करू नका ना. असे जाकीरभाई माझ्याकडे किती आहेत त्यांना अजून अंदाजच नाही.
प्रमुख दत्ता अण्णा साळुंके साहेब यांना मी विनंती करतो, सर्वप्रथम परांड्याचे जिल नगरसेवक, नवनिर्वाचित नगरसेवक, नगर नगराध्यक्ष सन्माननीय जाकीरभाई सौदागर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करावा. या ठिकाणी जाकीरभाई सौदागर यांचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून सन्मान करण्यात आल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम परांडा तालुक्यातील नगरसेवकाचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. नगरसेवक उपस्थित असतील तर त्यांना विनंती आहे, परांड्याचे सन्माननीय नगरसेवक सन्माननीय जाकीरभाई सौदागर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद निवडणूक मेळाव्यासाठी आलेले या भूमपरंडा वाशी मतदारसंघाचे लोकप्रिय महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आणि माझे नेते डॉक्टर तानाजी सावंत साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मोठे बंधू माझे भाऊ दत्तांना साळुंके साहेब, संजय नाना गाडवे साहेब, सुभाषभाऊ मोरे, बाळू काका, अण्णासाहेब देशमुख आणि आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनीनो, आता नानांनी सांगितलं ते निसटता विजय आणि मतदार असा का होतो. नाना, मला एक बोलायचंय, साहेबामुळं सगळे पक्ष घाबरून गेलेले आहेत आणि सगळे एकत्र होऊन साहेबाच्या माणसांच्या विरोधात उभा राहायची काम करत आहेत. याचा अर्थ आपली ताकद साहेबाची ह्या जिल्ह्यात भरपूर आहे म्हणून ही लोक एकत्र येऊन लढतात. नाना, मला आपले सर्व तिन्ही तालुक्याच्या कार्यकर्त्याला सांगायचं आहे, एकत्र झाले तरी आपल्याला काय फरक पडत नाही, पण आपण एक होणं लय गरजेचं आहे. आपण एक होत नाही, आपले माणसं अंधारात फुटतात, आपले लोक आपले बरोबर भाषणात असतात, प्रचाराला असतात, रॅलीमध्ये असतात आणि मतदान करत असताना आपल्या विरोधकाला सहकार्य करतात. तर माझं एकच विनंती आहे साहेब, तर ती माणसं पारखा, नाहीतर आपलं ही कुणीही काय करू शकत नाही. आपले कार्यकर्ते सगळे एकत्र आले आणि एकजुटीने काम कधी केलं तर तेरा जिल्हा परिषद आणि आता ताईंनी सांगितलं सव्वीस पंचायत समितीचे मेंबर, मला वाटत नाही एकही उमेदवार आपला निवडून शंभर टक्के पंचवीसचे पंचवीस आणि तेराचे तेरा येऊ शकतात. फक्त कार्यकर्ते यांनी एकजुटीने काम करावं. आणि साहेब, मी तुम्हाला शब्द देतो, परांडा जिल्हा परिषदचे पाच सर्कल आणि दहा पंचायत समितीचे मेंबर निवडून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख.